महायुतीला पाठिंबा दिल्याबद्दल राज ठाकरे यांचं अभिनंदन केलेलं आहे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी। राज यांनी कुठलीही अटशर्त न ठेवता महायुतीला पाठिंबा दर्शवला। त्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी राज ठाकरे यांच्या निर्णयाचं अभिनंदन केलंय।
राज ठाकरेजी यांनी अ, महायुतीला पाठिंबा दिल्याबद्दल मी त्यांना मनापासून धन्यवाद देतो आणि त्यांचं अभिनंदन करतो.
राज ठाकरे राज ठाकरे आल्यामुळे ते जागा जागा काही सोडणार का त्यांच्याकरता? जरी त्यांनी बिनशर्त दिलाय, त्याच्याबाबत काही चर्चा होईल?
नाही, त्यांनी कुठली अट, कुठली शर्त ठेवली नाही. मोदीजी देशाचा विकास करतायत आणि मोदीजींच्या नेतृत्वासाठी त्यांनी अ, पाठिंबा दिलेला आहे.